नमस्कार शेतकरी बंधूंनो, खास कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज घेऊन आले आहे कांदा निवडणी यंत्र म्हणजेच Onion सेग्रिगेटर मशीन. तर या निवडणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही कांद्याची जी काही साईजवर निवडणी असेल, समजा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर किंवा चिंगळी म्हणतात बऱ्याचशा भागात आपण ऐकलं असेल, तर या या कांद्याची निवडणी करण्यासाठी इंजिनियर दत्तात्रय चक्रधर बावडकर यांनी हे कांदा निवडणी यंत्र आपल्यासाठी बनवले आहे. तर याच्यामध्ये आपण काय करतो की कांद्याची काही साईज असेल तर साईजनुसार आपण त्याला ग्रेड ग्रेडनुसार या चाळण्या बनवलेल्या आहेत आणि सेमी सेमी ऑटो ऑटोमॅटिक पद्धतीचं हे कांदा निवडणी यंत्र आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. तर याचं वर्किंग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत की हे प्रॅक्टिकली काम कसं करतंय आणि जो काय कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना मजुरी खर्च लागतोय त्या मजुरी खर्चावर मात करण्याचं ह्या शेतकरी पुत्राचं एक स्वप्न होतं. तर त्या दृष्टीने तो कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी काम करायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्याच माध्यमातून हे आउटकम त्याला भेटलेलं आहे, जे की Onion सेग्रिगेटर मशीन त्यानं त्याच्या याच्यातून म्हणजे त्याने त्याच्या कर्तृत्वातून बनवलेली आहे, जे की शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमचीच सुटका मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. तर आता आपण याचा लाईव्ह डेमो बघूयात की एक दहा ते पंधरा किंवा वीस मजुरांचं जे काही दिवसभराचं काम असेल ते ते फक्त दोन ते तीन मजुरात ते हे मशीन तुम्हाला करून देत आहे आणि एकदम प्रॉपर निवड या मशीनच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून हे मशीन त्याने बनवलेलं आहे. तर त्याच्या माध्यमातून तुम्ही कांद्याची जी अचूक निवड आहे, आता कांदा निवडायला बऱ्याचदा स्किल लेबर भेटत नाहीये, तर आता आपण याची निवड झाल्यानंतर बघूयात की किती अचूक पद्धतीने हे कांदा निवडतंय. तर चालू करून द्या. तर शेतकरी बंधूंनो, आपण याचा लाईव्ह डेमो किंवा वर्किंग पाहूयात की हे कसं काम करतंय. तर चालू करा. आता कांद्याचं काय तुम्ही बॅग घेतली ना, हा, तर जे मिक्स कांदे ते आपण याच्यावरती टाकतोय. तर आपण ज्या ज्या ठिकाणी आउटलेट ठेवलेत तर त्या त्या ठिकाणी तुम्ही याचं वर्किंग बघू शकता आणि कांद्याची साईज पण बघू शकता. टाका रे टाका बाकी चल. आता तीन नंबर कांदा आहे, एक नंबर हा वरच्या बाजूला आहे, इकडे दोन नंबर आहे. तर निवड जर बघितली तर एकदम अचूक पद्धतीने निवड होते.
ए बारक्या, त्या बाजूला जातो. ए भैया.